तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन चौथ्याच गुरुवारी केलंय का? कारण यंदा मार्गशीर्ष महिन्याचा पाचवा गुरुवार अमावस्यायुक्त आलेला असल्यानं अनेक जण चार गुरुवार करावे की पाच गुरुवार करावे आणि उद्यापन कोणत्या गुरुवारी करावं या संभ्रमात होते. अनेकांनी मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन चौथ्या गुरुवारीच केलं असेल तर मार्गशीर्षाच्या पाचव्या गुरुवारी काय करावं? शिवाय हा दिवस अमावस्यापूर्ण असल्यानं या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा कशी करावी आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न कसं करता येईल, चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा मार्गशीर्ष महिना तेरा डिसेंबरपासून सुरू झालाय आणि अकरा जानेवारीपर्यंत असणार आहे. अकरा जानेवारीला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि याच दिवशी amavasya असल्यानं मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचं उद्यापन कधी करायचं आणि कसं करायचं याबद्दल अनेक शंका होत्या. अनेकांनी चौथ्या गुरुवारी व्रताचं उद्यापनही केलं, कारण मार्गशीर्षात पाचव्या गुरुवारी दिवसभर amavasya आहे. आता अकरा जानेवारीला amavasya असली तरी गुरुवारचं व्रत करून उद्यापन केलं जाऊ शकतं असं ज्योतिषी सांगतात. तुमच्या घरी देखील यंदा मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतासाठी महालक्ष्मीची घटाच्या स्वरूपात मांडणी केली असेल आणि ज्यांनी चौथ्या गुरुवारीच व्रताचं उद्यापन केलं असेल तरी सुद्धा पाचव्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास मात्र आवर्जून करावा असं म्हणतात. उद्यापन झालं असलं तरी पाचव्या गुरुवारचा उपवास धरावा आणि महालक्ष्मी कृपेसाठी या दिवशी कुंकुमार्चन पूजा करावी. कारण कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, amavasya, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार आणि शुक्रवार शिवाय मार्गशीर्षामधील गुरुवार अशा दिवसांचीच निवड करावी असं सांगितलं जातं. तसंच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन नक्की करावं, त्यामुळे मूर्तीतील देवतत्व जागृत होतं असं म्हणतात. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचा मुखवटा बसवून त्याचं पूजन केलं जातं. याचबरोबर कुमारिका पूजन, सौभाग्यवती पूजन इत्यादी परंपरेला विशेष महत्त्व आहे. देवीची कृपादृष्टी व्हावी म्हणून देवी पूजेचे सर्व मार्ग अवलंबिले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे kumkumarchana आहे. यंदा मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची सांगता अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्ष अमावस्येला होईल. त्याआधीच किंवा या दिवशी हा विधी आवर्जून करावा. या संदर्भात पालघर येथील ज्योतिषतज्ञ राणे गुरुजी यांनी सविस्तर माहिती दिली आहे, तीही जाणून घेऊयात. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावं अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवानं स्नान घालणं म्हणजेच कुंकुमार्चन होय.
Kumkumarchana पूजेसाठी वापरलं जाणारं कुंकू हे हळदीपासून बनवलेलं असावं, असंच कुंकू असलं पाहिजे. शिवाय कुंकवामध्ये देवीचं तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवीची कृपा शीघ्र प्राप्त होते असं म्हणतात. आता या कुंकुमार्चन पूजेचा विधी काय? तर एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या ताम्हणामध्ये देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवावी. मूर्ती नसेल तर श्रीयंत्र ठेवावं. श्रीयंत्र नसेल तर सुपारी स्वरूपात देवी लक्ष्मीची स्थापना करावी. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती असेल तर ती घ्यावी किंवा श्रीयंत्र नसेल तरी प्रतिकात्मक वस्तू ज्यामध्ये सुपारी, ताम्रपट किंवा सुवर्णपट या वस्तूसुद्धा त्या ताम्हणामध्ये ठेवून सुचिरभूत करून घ्याव्या. त्यानंतर देवीचं आवाहन करून पूजन करावं. लाल फुले, गुलाब वाहावं. शक्य असल्यास ताम्हणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून ताम्हण सुशोभित करावं. धूप, दीप, दिवा लावावा. गाईच्या तुपाचा दिवा नक्की लावावा. शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत राहावा किंवा देवीच्या सहस्त्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत किंवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकवानं आच्छादित करावं. करंगडी आणि तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मृदेनं म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका आणि मधलं बोट यांनीच कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावं. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात. यामधील चरणांपासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहणं हा प्रकार अधिक प्रचलित आहे. तुम्हाला शक्य असेल त्याप्रमाणे कुंकुमार्चन करावं. त्यानंतर मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येतं. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला प्राप्त होते असंही म्हणतात. अशावेळी कुंकुमार्चन करून अर्पण केलेलं साठलेलं कुंकू एका डबीत जमा करून ठेवावं. अक्षय लक्ष्मी प्राप्ती किंवा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते असं म्हणतात. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेलं कुंकू देवीचा प्रसाद म्हणून मित्र किंवा आप्तेष्टांना वाटणंही शुभ मानलं गेलं. शिवाय हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून भांगात भरलं जाऊ शकतं. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचं दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवानं करतात. शिवाय कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुहासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्यानं मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक शिवाय देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिलं आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध काही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्यानं देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. मात्र कुंकुमार्चन विधीला सुरुवात करण्याआधी देवी लक्ष्मीचं आवाहन करून पूजेला सुरुवात करावी. लाल रंगाची फुले वाहावी आणि या दरम्यान सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप करावा. याही व्यतिरिक्त आणखी काही मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्यात ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्धलक्ष्मी नमः किंवा धनाय नमो नमः किंवा ओम लक्ष्मी नमः किंवा ओम ह्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः किंवा ओम लक्ष्मी नारायणाय नमो नमः या मंत्राचा जप करत राहावा. हे सर्व मंत्र वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी आणण्यासाठी, घराच्या भरभराटीसाठी, घराच्या प्रगतीसाठी, आनंदासाठी आणि प्रत्येक कामात यशप्राप्तीसाठी शिवाय धनसंपत्तीसाठी उपयुक्त मानले गेले. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन पूजा करून देवी लक्ष्मीला प्रसन्न करू शकता. तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन चौथ्या गुरुवारी जरी केलं असेल तरी अकरा जानेवारीला येणाऱ्या पाचव्या मार्गशीर्ष गुरुवारी अशा प्रकारे देवी लक्ष्मीला आवर्जून कुंकुमार्चन करून प्रसन्न करावं. यामुळे नक्कीच मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळेल. तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन चौथ्या गुरुवारीच केलंय का, की येणाऱ्या पाचव्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करणार आहात? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.